सगळ्या सुखसोयी त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे, क्षमतेपेक्षा जास्त ते काम करून तुम्हाला जोपासतात. त्याचप्रमाणे शाळेमध्ये तुम्ही येता, जास्तीत जास्त आपला जो टाईम आहे, आता तुम्ही बघितलं असेल की आता ते ज्युनियर KG, senior KG आणि दहावी, तुम्हाला हा सगळ्यात जास्त जो टाईम जातो तुमचा दिवसभराचा, हा घरापेक्षा जास्त शाळेमध्ये जातो. शिक्षक लोक तुम्हाला घडवत असतात. आपसात कोणी बोलणार नाही. हे फक्त 15 मिनिटं बोलणार आहे. किती मिनिटं बोलणार आहे? आपसामध्ये कोणीही बोलणार नाही.
की तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल किंवा तुम्हाला वाहतूक पासपोर्ट काढायचा असेल तर पोलिसांचं व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट लागतं, चारित्र्य सर्टिफिकेट पोलिसांकडे लागतं. पापाळे सरांना पण माहिती आहे, आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनला, आपल्याला माजी विद्यार्थी भेटले होते. पूर्वी फक्त या दोन गोष्टींसाठी लागायचं. आता तुम्हाला साधी नोकरी जरी करायची असेल, खाजगी नोकरी जरी करायची असेल तर खाजगी नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला पोलिसांचं चारित्र्य सर्टिफिकेट लागतं, कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं. काय की याच्या नावावर कोणताही गुन्हा दाखल नाहीये. वॉचमॅनची जरी नोकरी घ्या, आता वॉचमॅन प्रामाणिकच लागणार ना, भले तो शक्तिमान असला तरी चालेल, गेटवर येणारा जाणाऱ्यांना ओळखणारा, त्याचे नाव लिहिणारा असला चालेल, पण तो चारित्र्यवान पाहिजे का नाही. वॉचमॅनची जरी नोकरी करायची घ्यायची असेल 15,000 12,000ची, तर त्याच्यासाठी सुद्धा पोलिसांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं. खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी करायची.
मोठ्या डिग्र्या जसं की इंजिनियर्स, डॉक्टर्स, आणखी काही खूप सारे खूप सारे आहेत प्रोफेसर्स, त्यामध्ये तुम्हाला जायचंय. हे जात असताना आपल्याला शिस्त पाळायची आहे. वाहतुकीची शिस्त हा त्यातलाच एक शिस्तीचा भाग आहे. सरांनी त्याबद्दल खूप सारे डिटेल्स सांगितलेले आहेत. त्यांनी काल मॅडमचा फोन आला, त्यांनी मला सांगितलं आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे. मी लगेच संमती दिली, मी त्यांना वेळही दिली. सर या ठिकाणी आले, तुम्हाला अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांचे आभार तर आता आभार मानणारे मानतीलच, पण मी आपण त्यांचं स्वागतही केलेलं आहे. सर तुम्ही आलात, आम्हाला खूप आनंद झाला, आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा खूप आनंद झाला. सरांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. धन्यवाद.